हा.
काका, सलग दुसऱ्यांदा तुम्ही हा अं, बहुमताचा मोठ्या लीडने फरकाने तुम्ही विजय मिळवलाय. काय या मागचा अं, काय पूरक गोष्टी कुठल्या होत्या?
ही जी निवडणूक लढली महायुतीकडनं केवळ आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे. आणि महायुती सरकारने जे काही निर्णय घेतले, एक तीन चार निर्णय, एक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचा सुद्धा खूप मोठा फायदा त्या ठिकाणी झाला. आणि आपण पाच वर्षात केलेली कामं, जे जे कामं पन्नास वर्षात मागची झाली नाही अशी काही कामं केलेली असल्यामुळे लोकांना रुचली. या तालुक्यातले प्रश्न जे होते ते प्रश्न निश्चित सोडवण्यासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी यशस्वी झालो. आणि जे जे ह्या तालुक्यातील गट असतील, जे नेते मंडळी असतील, जे पदाधिकारी असतील, सर्वांनी एक सोबर माणूस या तालुक्याला पाहिजे तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी. आणि त्यामुळे निश्चितच सर्व नेते मंडळी या ठिकाणी एकत्रित आले. त्यात शिवसेना पक्ष असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आर पी आय युतीचे जेवढे गट होते त्यांना सर्वांना बरोबर घेऊन आपण ही निवडणूक लढवली. आणि पहिल्या दिवसापासूनच त्या ठिकाणी मला माहिती होतं, खरं तर ही निवडणूक लढवण्याची माझी इच्छा नव्हती. मी
हा माझा प्रश्न तो होता काका की विरोधकांकडनं तुम्ही महिनाभरापूर्वी निवडणूक लढवणार नाही असं एक चित्र होतं आणि हा
हा.
मी माझ्या नेत्यांना त्या ठिकाणी सांगून आलो होतो चार महिन्यापूर्वी का माझी निवडणूक लढवण्याची मानसिकता नाही, ही मी स्वतः सांगितलं होतं.
सर
परंतु नेत्यांनी सांगितल्यानंतर ही निवडणूक तुला लढवावं लागेल. त्यांनी वेगवेगळ्या आक्षेप त्या ठिकाणी घेतले का पक्ष फुटल्यामुळे हा निवडणूक लढतो का नाही लढतो, अशा पद्धतीने त्यांना लोकांनी सांगितलं गेलं. म्हटलं ज्या टायमाला एकदा निर्णय घेतला आणि आपण अजितदादांबरोबर त्या ठिकाणी जाण्याचं भुजबळ साहेबांनी सांगितलं, सर्व तालुक्यातील जिल्ह्यातली नेते मंडळी एकत्र आली आणि ते विकासासाठी एकत्र आलेले. शेवटी आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर लोकांच्या अपेक्षा असतात का त्या तालुक्याचा विकास त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि ज्या टायमाला आपण ही निवडणूक लढवायला जेव्हा दादांनी आम्हाला बोलून घेतलं त्या ठिकाणी सांगितलं निवडणूक तुला लढवायच लागेल, त्याच दिवशी मी मनोमन ठरवले की आपला विजय कमीत कमी पंचवीस हजार मतांच्या पुढे निवडून येईल. त्याच पद्धतीने आज तीस हजार मतांपर्यंत या ठिकाणी पडलो. या तालुक्यातील जनतेचे खूप खूप ऋण या ठिकाणी व्यक्त करतो. अशाच पद्धतीने इथून पुढच्या काळात तालुक्यातील जनतेने सहकार्य करावं, जे जे कामं असतील ते ते कामं निश्चित पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल.
सलग सलग नाही पण ब्रेक नंतर तुम्ही तिसऱ्यांदा आमदार होताय. विनायक दादा नंतर निफाडला मतदारसंघ
माणूस
मंत्रिपदासाठी काका
येण्याचं
माणूस काका, माणूस काका.
काका मंत्रिपदासाठी तुमची मागणार का तुम्ही दावेदारी?
हा, मंत्रिपदाचा प्रश्न
नाही, ही गोष्ट सर्व नेते मंडळी ठरवील, मला कुठली त्या ठिकाणी अपेक्षा नाही. या तालुक्यातील जनतेने दिलेला कौल हा खूप महत्त्वाचा असतो. शेवटी आमदार असणं काय आणि मंत्री असणं काय, शेवटी तालुक्यातले कामं झाले पाहिजे. त्या कामासाठी नेते मंडळींना जो निर्णय घ्यायचा तो निर्णय ते घेतील.
निफाडचं आगामी राजकारण राष्ट्रवादी आणि भाजप सोबत असेल का पुढच्या स्वराज्य स्थानिक स्वराज्य
हां, ह्या इथून पुढच्या राजकारणामध्ये महायुती म्हणूनच त्या ठिकाणी ज्या पद्धतीने वरचं राजकारण चालतं त्याच पद्धतीने खालचं राजकारण चालतं आणि निश्चित महायुती म्हणून आपल्याला या तालुक्यातलं राजकारण त्या ठिकाणी करायचं आहे.
निफाडचं भविष्यातलं विकास कामाचं विजन काय तुमचं?
जे जे कामं प्रलंबित असतील सर्व कामं आपण त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. पण एक दोन तीन कामं आपले सर्वात महत्त्वाचा शिवसृष्टीचा जो पुतळा आहे पाच कोटी रुपये त्या ठिकाणी येऊन पडले आणि त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण करू शकलो नाही, त्याची खंत निश्चित माझ्या मनामध्ये होती. अजूनही आता क्रीडा संकुल आहेत त्या ठिकाणी खूप मोठं क्रीडा संकुल जवळजवळ त्याला पण आपले पैसे आले, जागा पण नावावर झालेले. अजून जे कामं असतील ते कामं निश्चित पुढच्या पाच वर्षा काळात त्या ठिकाणी पूर्ण करू.
नाही, दादांनी तीन हजार कोटीचं प्रॉमिस केलंय निफाड.
मतदारसंघाला त्या अंगाने
पैशाची काळजीच नाही, पैसा तिजोरी तिथं, आपल्याला खर्च कुठं करायचा हा मोठा प्रश्न आहे.
आणि काका काका निफाड कारखान्याचा ब- शब्द दिला तुम्ही याला- याच्यामध्ये अं, निफाड कारखाना सुद्धा अजित दादांना तुम्ही बोलले होते की आमचा कारखाना चालू करून द्यावा ला द्यायचा आहे, त्याबद्दल तुम्ही अं, अं, म- घेणं
नाही, मी भाषणामध्ये पण सांगितलं, शासनाच्या माध्यमातून काय काय करता येईल ते त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. त्या ठिकाणी तो कारखाना ऑलरेडी कोणी चालवायला घेतलेला आहे, तो चालू एन डी सी बँकेने हेमंत गोडसे आणि पी टी कडलिंग चालवायला घेतलेला असल्यामुळे त्यांचा पंचवीस वर्षाचा करार त्या ठिकाणी झालेला आहे. एक कारखाना मी चालवित असताना त्या ठिकाणी त्यांना डिस्टर्ब करणं बरोबर नाही, पण त्यांना जर काही मदत लागणार असेल तर निश्चित महायुती सरकार त्या ठिकाणी करेल.
हो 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 ते अजित दादांचा शब्द होता तो म्हणून विचारलं. हो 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 ठीक ठीक.
म्हणून सांगितलं महायुती सरकार करेल ना.
आपल्या विरोधात असलेले उमेदवार जे होते त्यांच्या मतदार याच्यामध्ये त्यांच्या गावामध्ये तुम्हाला लीड भेटलेलं आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ओझरमध्ये.
नाही, त्या गावामध्ये दोन वर्षापासूनच जी या विकास कामं आपण केली ती कामं खूप महत्त्वाची होती. एक दोन तीन प्रश्न अतिशय महत्त्वाचे होते. पाण्याचा प्रश्न होता की गेल्या सात आठ वर्षापासून अडचणीत होता, पण गेल्यानंतर त्या गावांना सात सात आठ आठ दिवस पाणी मिळत नव्हतं. आता आम्ही प्रचार करत असताना पाण्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. एक घनकचऱ्याचा प्रकल्प ओझरमधला तो खूप महत्त्वाचा आहे. त्या ठिकाणी आपण सय्यद पिंपरीला जागा पण बघितली, पण ती जागा काही ऑब्जेक्शन आल्यामुळे त्या ठिकाणी मिळू शकली नाही. ते पण भविष्यात तो प्रश्न सोडवण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आणि जनतेच्या मनामध्ये, जनतेच्या मनातला आमदार ही अशी एक परिस्थिती निर्माण झाली होती. म्हणून पिंपळगाव असेल, ओझर असेल, निफाड असेल, सुकेना असेल, जी मोठे मोठे गावं होती, चांदोरी असेल, या गावांनी खूप कौल त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि मी जनतेबरोबर आहे. जोपर्यंत दिलीप बनकरांच्या शरीरामध्ये श्वास असेल तोपर्यंत ह्या जनतेची सेवा करीत राहील, एवढीच ग्वाही आपल्या सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी देतो.
सलग दोन पराभव झाले होते, सलग दोन विजय, काय भावना आहे तुमच्या या मागची?
एकच सांगितलं.